Hi everyone, नमस्कार. Archana'sArtofcooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा आपला व्हिडिओ विशेष व्हिडिओ आहे, कारण आज आपण गोकुळाष्टमी विशेष व्हिडिओ बनवणार आहोत. तर कृष्ण कन्हैयाला आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत तर तो मी कसा बनवलेला आहे आणि त्या नैवेद्यामध्ये काय काय बनवलेलं आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा हा गोकुळाष्टमीसाठी कृष्ण कन्हैयासाठी किंवा लड्डू गोपालसाठी जो नैवेद्य बनवला जातो तर त्या नैवेद्यामध्ये धण्याची पंजिरी बनवली जाते. कृष्ण कन्हैयाला दूध, दही, तूप, लोणी हे दुधाचे सर्व पदार्थ आवडतात, म्हणून दूध मिश्रित दूध, धण्याची पंजिरी, तूप, लोणी, साखर, पंचामृत असा पाच प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज मी कृष्ण कन्हैयासाठी छप्पन्न भोगाचा नैवेद्य बनवलेला आहे. तर ह्या छप्पन्न भोगांमध्ये काय काय बनवलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहेच, पण हा नैवेद्य छप्पन्न याच मध्ये का दिला जातो किंवा छप्पन्न अशा नंबरामध्येच का दिला जातो तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर श्रीकृष्णाने जेव्हा गोवर्धन पर्वत उचललेला असतो तेव्हा तो सात दिवस अन्न पाण्या वाचून असतो, म्हणजे उपाशी असतो. तर यशोदा माता कृष्ण कन्हैयाला आठ प्रहरामध्ये त्याचं जेवण बनवत असते, म्हणून सात दिवसाच्या प्रमाणे आठ प्रहरांचा म्हणजे सात गुणिले आठ असा छप्पन्न, म्हणून असा छप्पन्न होतात. म्हणून यशोदा माताने जे त्याचा उपवास सोडण्यासाठी त्या कृष्ण कन्हैयासाठी जो छप्पन्न भोग बनवले, छप्पन्न पदार्थांचा नैवेद्य बनवला बनवला तोच हा छप्पन्न भोग असे बनवले जातात. तर या याच्यामध्ये तर या कन्हैयाला जे दूध, दही, तूप, लोणी असं वापरून म्हणजे त्याच्या आवडीचे पदार्थ बनवले जातात. तर आज काय बनवलेलं आहे तर ते तुम्हाला दाखवणार आहे.
मी हे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि यामधील एक या कृष्ण कन्हैयाच्या नैवेद्यासाठी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून आपण हा नैवेद्य बनवलेला आहे. आपण जर मनात ठाणलं की ख आपल्याला हा नैवेद्य बनवायचा आहेच, तर कृष्ण कन्हैयाच आपल्याकडून हा नैवेद्य बनवून घेतो. आणि माझ्या बाबतीत सुद्धा तसंच झालेलं आहे. अगोदर मला वाटत होतं की मला हा एवढा भोग, एवढे पदार्थ बनवायला जमतील का, पण खरंच तसं नाही. माझ्या मनात आलं की मी हा नैवेद्य लड्डू गोपालसाठी बनवणार आहे, तर कृष्ण कन्हैयानेच माझ्याकडून तो बनवून घेतलेला आहे असं मी मानते. तर या छप्पन्न भोगांमध्ये मी काय काय बनवलेलं आहे ते तुम्हाला इथे मी फ्रूट्समध्ये सीताफळ ठेवलेलं आहे, चिकू आहे, द्राक्ष आहेत, संत्री आहे, आलूबुखार आहे, अननस आहे, डाळिंब आहे, फ्रूट सलाड बनवलेला आहे, पपया आहे, पेर आहे, मोसंबी आहे, पेरू, सफरचंद, केळं असे मी ही फळं ठेवलेली आहेत. तर ड्रिंकमध्ये मी लिंबू पाणी, छास, दही, लस्सी
Alexa,
असं ठेवलेलं आहे.
switch off even.
ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, अक्रोड, बदाम, पिस्ता, चारोळी, मनुका हे ठेवलेले आहेत. तर इथे मी शंकरपाळी, नमकपारे, पकोडे, चेरी, वरण भात आणि ही मिक्स भाजी ठेवलेली आहे. खडीसाखर, खजूर, शेंगदाणा गुळाची चिक्की, मूगडाळीचा हलवा बनवलेला आहे, नारळाची बर्फी बनवलेली आहे, पराठा बनवलेला आहे, कृष्ण कन्हैयासाठी आवडणारा त्याचा विडा बनवलेला आहे, पुरी आणि श्रीखंड आहे, गाजरचा हलवा बनवलेला आहे, दुधी हलवा बनवलेला आहे, हे पंचामृत आहे, गोड भात बनवलेला आहे, पोहे, दही पोहे आहेत, दही मंजिरी बनवलेली आहे, दही भात आहे, करंजी बनवलेली आहे, नारळाचे लाडू बनवलेले आहेत, बेसन लाडू बनवलेले आहे, रबडी बनवलेली आहे. अशा प्रकारे मी हे सर्व पदार्थ बनवलेले आहेत. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.